नमस्कार, Satya Parichitमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये एका श्रीलंकन नागरिकाने केली घुसखोरी. श्रीलंकेमधील कायदेशीर कारवाई पासून वाचण्यासाठी श्रीलंकन नागरिकाने भारतामध्ये केला शिरकाव. मिळालेल्या माहितीनुसार मीरा भाईंदर शहरातील काशीगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा व्यक्ती आढळून आला. पोलिसांकडून ऑल आउट व कॉम्बिंग ऑपरेशनच्या अनुषंगाने फरार झालेल्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सर्व हॉटेल व लॉजची तपासणी सुरू होती. त्या दरम्यान काशीमीराच्या वेस्टर्न हॉटेलच्या लॉजिंगमध्ये असलेलं ग्राहकांचं रजिस्टर तपासणी करत असताना व त्यांची चौकशी करत असताना एक व्यक्ती संशयास्पदरित्या या लॉजिंगमध्ये राहत असल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांनी त्या व्यक्तीची कसून चौकशी केली असता सदर नागरिक हा श्रीलंकेतून भारतात आल्याचं कबूल केलं. या व्यक्तीने त्याचं नाव दिनेश कुमार अय्यर असे असल्याचं सांगितलं व या व्यक्तीकडे बनावट आधार कार्ड देखील मिळून आलं आहे. पोलिसांनी या व्यक्तीला ताब्यात घेऊन पुढील चौकशी केल्यानंतर सदर व्यक्ती हा श्रीलंकेतून भारतीय तटरक्षक दलाच्या नजरेत न येता व नजर चुकीने भारतात शिरकाव केल्याचं सांगितलं.
त्यांच्याबद्दल जरा बोलू ना. त्यांचं त्यांचं नुकसान नेक्स्ट टाइमला त्यांनी कुठे
या व्यक्तीचं खरं नाव अरुमाहती जनित मधुसंगा डिसिल्वा, वय छत्तीस वर्ष असं सांगितलं.
बोलून घे ना सर, समोर क्रॉस होतो समोर ना.
आश्चर्यजनक बाब म्हणजे एकतीस डिसेंबर रोजी श्रीलंकेहून बोटीतून प्रवास करून तमिळनाडूकडे शिरकाव करून त्यानंतर महाराष्ट्रात येऊन मीरा भाईंदरमध्ये वास्तव्यास होता.
त्यांना सर स्टाफ बोलवा ना मग.
सदर आरोपीची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची असून श्रीलंकेमध्ये सन दोन हजार पंधरामध्ये स्थानिक टोळीच्या वादातून त्याने एका व्यक्तीची हत्या केल्याचं समोर आलं आहे. जामीन मिळताच सदर व्यक्तीने श्रीलंकेतून पळ काढत भारतात घुसखोरी केली आहे. पोलिसांच्या चौकशीमध्ये सदर व्यक्ती आश्रयाकरिता भारतात आला असल्याची माहिती समोर आली आहे. काशीगाव पोलीस स्टेशनमध्ये याबाबत गुन्हा दाखल केला असून पोलीस या प्रकरणात पुढील तपास करत आहेत.
सर, एका श्रीलंकेन नागरिक वास्तव्य असणाऱ्या नागरिकाला भारतात आल्याबद्दल आपण त्याला अटक करण्यात आलेली आहे. काय आहे तो?
अ, दिनांक सहा जानेवारी रोजी अ, मीरा भाईंदरमध्ये ऑल आउट आणि कोम्बिंग ऑपरेशन राबवलेलं होतं. अ, त्या दरम्यान काशीगाव पोलीस स्टेशनची अ, टीम हॉटेल लॉजेस चेक करत होती. त्यामध्ये वेस्टर्न हॉटेल अ, या ठिकाणी त्यांचं रजिस्टर बघितलं आणि मॅनेजरकडे विचारपूस केली तर अ, त्या ठिकाणी एक अ, दिनेश कुमार नावाचा जो ग्राहक आहे त्याचं जरा हालचाली संशयास्पद अशी माहिती मिळाली. त्या माहितीवरनं त्याला आपण ताब्यात घेतलं आणि त्याला काही प्रश्न विचारले तर त्या प्रश्नांची उत्तरं, गावाचं पत्ता वगैरे त्याला व्यवस्थित सांगता नाही आला. त्यावरून त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं, अधिक विचारपूस केली असता लक्षात आलं की तो श्रीलंकन नागरिक आहे आणि त्या ठिकाणी त्याला खुनाच्या गुन्ह्यामध्ये अ, अटकेत होता, जामिनावर सुटलेला होता आणि त्या ठिकाणी मग तो अ, तामिळनाडू मार्गे अ, महाराष्ट्रात प्रवेश केलेला होता.
सर, भारतात येण्यासाठी त्याने कोणता पर्याय निवडला, कशा प्रकारे तो भारतात?
तो समुद्रमार्गेच तटरक्षक दलाची नजर चुकून तामिळनाडूमध्ये त्याने प्रवेश केलेला होता आणि तिथून ट्रेनने अ, मुंबईला आलेला होता.
सर, त्याच्याकडे काही आधार कार्ड भेटलं, ते देखील फेक असल्याचं सांग समजलं.
बरोबर, त्याच्याकडे डॉक्युमेंट फेक होते आणि पासपोर्ट आणि बाकीचे कुठलेही डॉक्युमेंट त्याकडे नव्हते, त्यामुळे त्याच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे आणि सध्या तपास सुरू आहे.
आणि ते त्याला आधार कार्ड वगैरे कोणी उपलब्ध करून दिले, त्याच्यावर आपण शोध करतो.
त्याच्याबाबत आपण तपास सुरू आहे. ज्याने त्याला मदत केली असेल त्याच्यावर पण कारवाई करण्यात येईल.
सर, श्रीलंकन अ, श्रीलंकेच्या देशामध्ये अ, त्याच्या त्याची पार्श्वभूमी काय होती?
ते टोळी युद्धामध्ये मर्डरचा गुन्हा दाखल होता. त्या मर्डरच्या गुन्ह्यामध्ये तो जेलमध्ये होता. त्यात डिसेंबर चोवीसमध्येच त्याला बेल झालेला होता आणि त्यातून मग तो तिथून फरार झालेला होता.
भारतात यायचा सर उद्देश काय होता?
तिथलेच कायदेशीर प्रक्रिया, अटक हे टाळणं या उद्देशाने तो भारतात पळून आलेला आहे. अजूनही काही कारण आहे का त्याचा पण आपण शोध घेतोय.